ऐन निवडणुकांच्या तोंडावर पुणे महापालिका वारेमाप पैसे उधळत असल्यानं स्थानिकांकडून संताप व्यक्त होतोय. मेट्रोसाठी फोडण्यात येणाऱ्या उड्डाणपुलाला आता विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. त्यासाठी पालिकेनं तब्बल 2 कोटींचा खर्च केलाय. सिंहगड रस्त्यावरच्या राजाराम पूल चौक ते फन टाइम थिएटर दरम्यान हा पूल आहे. नव्यानं उभारलेला उड्डाणपूल तब्बल 66 ठिकाणी फोडणार आहे असं असतानाही पुणे महापालिकेच्या विद्युत विभागानं 2 कोटींचा प्रस्ताव दिलाय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, का अशा पद्धतीनं पुणे महापालिका वारेमाप खर्च करते?
आपण जर पाहिलं तर पुणे हडपसर ते खडकवासला हा मेट्रो जी मंजुरी आहे त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि याच दरम्यान सेम टाइम ते राजाराम पूल हा उड्डाण पूल आहे. या उड्डाण पुलासाठी 66 खड्डे जे आहेत ते घेतले जाणार आहेत.
होय,
त्याचबरोबर या उड्डाण पुलासाठी विद्युत रोषणाईसाठी 2 कोटी 1 कोटी 80 लाखाची निविदा जी आहे ती पालिकेने मंजूर केलेली आहे. मात्र मग जर मेट्रोसाठी उड्डाणपूल जर खोदायचे असेल तर एवढे 2 कोटी रुपये पुणेकरांचे वाया जाणार आहेत. त्यामुळे पुणेकरांमध्ये एक मोठा संताप जो आहे तो पाहायला मिळतो.
ठीक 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 सागर, एकंदरीत आता आज मुख्यमंत्री येत आहेत आणि आज सुद्धा पुणेकर त्यांच्या पुढे कदाचित ही नाराजी व्यक्त करू शकतात.
आज मुख्यमंत्री येतात आणि एक वर्षांपूर्वी.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.